नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर चिमणी बघा काय करायला लागली. सकाळ सकाळी चपाती बनवली. आज लवकरच उठली बघा आणि चपात्या बनवायला लागली आहे.
हाय मित्रांनो,
तो काय काय घेतलंय का साहित्य चपाती बनवाय?
ही
पिठाचं ताट,
पिठाचं ताट, तेल,
अजून तेल, अजून
अजून नाही,
ती काय आहे हातात?
ती बेलन, हा,
हा बेल ना. आणि तू चपाती कशावर लाटणार आहे?
ह्याच्यावर, हा,
पळपुटवर. लाटा चपाती. तो तो केलेली चपाती कुणाला देणार खायला?
पप्पानी.
पप्पाला?
हा,
मग सकाळीच करून द्यायचं की डब्याला मग.
डबेला आजच करते मी.
हां, आजच
हा, पप्पा
पप्पा आल्यावर.
हा, दिलंच नव्हतं अजून तर.
हं,
हा, एवढ्या लवकर उशीर होतो ना, म्हणून असं होतं.
हं, हं.
कोरडं लावते ना, कोरडं.
कर म्हणाल तेव्हा नाही ना करायची चपाती. आता छोटी आहे म्हणून तू एवढं करती ना.
हा, नाही नाही, मोठी करते, मोठी.
आ छोटी आहे तू आणि चपाती मोठी करती.
हा हा, मी मोठी झाली.
हम्म. केवढी झाली मोठी?
हा, एवढी एवढी माझं बोट बी आता.
होय, हात बी मोठा आहे.
हा म्हणूनच. हा, एवढी लांब खेळते आणि मोबाईल छोटा आहे ना.
हां हां.
हा, मोबाईल
तुला चपाती येते का करायला?
हा, इथे बघा
दाखव बरं करून.
बघा, असं करायचं.
ती चपाती बसायला लागली त्या ह्याला चिटकवून.
हा,
चपाती बसायला लागली त्याला चिटकून.
बघा बघा,
हां, कोरडं घेतलंय की कोरडं लाव की.
लावलं होतं आता.
कवा?
बघा आता
आ हां, कसं लावायचं कोरडं?
असं.
असं
हा, आणि लाटायचं.
लाटायचं.
हा,
लाटा.
बघा, मी पोरगी लाटलं का?
हं. जेव्हा तू मोठी होशील ना तेव्हा तुला कटाळा येईल का नाही चपाती करायचा.
हा हा,
आणि आता आता चपाती करायला पुढं पुढं मम्मी मला पीठ दी, मम्मी मला पीठ दी, कोरडं दी, तेल दी, आता असं करती ना.
आता नाही येत. हा, आई मला छोटीशी बंदूक दे कधी,
आता चपाती लाटती तुला बंदूक कुठली द्यायची?
छोटीशी बंदूक.
छोटीशी बंदूक.
हा,
हां, लाटा चपाती कशी लाटती?
अशी हाताची हाताची.
हम्म. हाताची हाताची चपाती कशी कुठं बघितली तू?
हा हा, हाताने जाते.
जास्त
हम्म. ही चपाती तू कुणा कुणाला देणार खायला सांग मला.
तुला, पप्पाला, मम्मीला,
हां. अजून?
बस दाद्याला.
हम्म, दादाला. अजून?
नाही आहे माझी एवढी जण.
हम्म.
फक्त आई, दाद्या, विराज, विकास, Dalavi.
हम्म. हां, मग पप्पाला डब्याला दिली नाही करून चपाती?
आम्हाला तुम्ही चपातीच नाही देत म्हणून असं करते.
लवकर उठला होता ना तुम्ही आज?
हा हा
लवकर उठली होती ना तुम्ही?
हा, लवकर होतं. हो का, इथं माझं घर आहे.
हां हां.
तो आता बाबूगावला जाणार, कामाला जाणार मी.
हं. स्वयंपाक करून कामाला चालला तुम्ही?
हम्म.
हां, मग कधी उरकायचं तुम्ही एवढ्या हळूहळू चपात्या बनविताय?
नाही नाही, लय मोठी बनवते, एवढी मोठी बनवायला.
मग लय मोठी. हां, बनवा. एकच चपातीला तास लावायला लागला. आता क- कधी व्हायचं? तुम्ही कधी कामाला जायचा?
संपली हो का, संपली.
हं.
कोड्याला चिन्ह कोड.
हं. कोरडं दिलंय ना तुला लावाय चपातीला? हं, लाव कोरडं.
तेल बी लावलं नाही तिनं अजून.
अ, तेल लावलं नाही त्याला, दुमडली नाही चपातीला. तेल लावून दुमड बरं, कशी येते बघू. तुला दुमडायला येते का? लाव तेल. हां, तशी. कुणाचं शिकली तू बघून?
अं, मी पप्पाचं शिकली.
अ- हां,
तुझ्या तुझ्या तुझं शिकली.
माझं?
हा.
मी काय तशी दुमडती वय तवा?
अशी.
अशी दुमडती मी?
हा.
हां. एवढं नाही दुमडत मी, थोडंसं दुमडती.
थोडस.
हां, आता कोरडं लावून लाटा.
थोडस. आणि तेल कोण लावायचं त्याला?
हां, तेल लावलंय की आतनं तिनं, का नाही ग चिमताय? बघा, ही चपाती तेल लावून, आतनं तेल लावून दुमडली.
आज कोडला. आता बघा.
हां, आता बघा.
पोळ्या लावायचं.
हां, बोल आता.
बघा आता बघा, पोळ्या लावते मी जास्त जरा.
हां
बघा कशी होती.
हां, लाटा पटापटा. दुमडून लाटायला लागली आता दुसऱ्यांदा.
बघा,
हां, छान लाटती चिमणी चपात्या.
तिला इथे भारी चपाती तुझ्यापेक्षा.
दुमडून लाटलेली चपाती दाखव अशी हातात धरून. अशी अशी धर, अशी अशी धर की वर.
अशी का? बघू.
तिरकोणीच बनवलीच की.
अशी
आता ते सारखं सारखं नसतं दुमडायचं.
अशी.
तर मित्रांनो, ही सारखीच दुमडायला लागली चपाती आणि चपाती बनवायला लागली अजून.
तर बघा.
सारखी दुमडून हिची एक पण चपाती झाली नाही आणि अजून मग ती कामाला जायचंय मला चपाती करून.
हो का?
आ
हो का मित्रांनो? दहा वाजता जाते.
हम्म.
बघा.
हातावर देते ना. आता खायला.
मी चपात्या बनवती, या खायला म्हणायचं. हां.
गोलगप्पे खायला येते.
हां, गोलगप्पे.
हा, गोलगप्पे.
हां.
लाडू बनवते.
बाय बाय करा चला.
Bye bye.
हां. आमच्या चपात्या कशी, चपाती माझी कशी लाटलेली वाटली?
छान बाय.
छान वाटली का?
हा.
हां. तर लाईक करा,
तुम्ही कमेंट करा, शेअर करा
कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.